काढ काय खावा. कॅडबरी खाणार आहे ना? मग खा. किती काय काढलीस आता तू? ठेव बाकीचा बिस्किट. हा
थांब ही ठेव.
कोण दिलं आणू? होय कोण दिले? काकान दिलं. अनुला झोपेत आहे तोपर्यंतच आज खाऊ मिळालाय है ना? झोपेत उठली तोवरच. काय खायला लागली अनु? बिस्किट कोणी दिलं? काकाना अनुच्या सकाळ सकाळी खाऊ आणून दिलाय ना. आम्ही झोपलो होतो सगळीच, आणू पण आणि आम्ही पण. <laughs> तोवर काका आले होते है ना. आणून बाहेर राडा कसा करून ठेवला बिस्किटचा. गव्हाचं चाललंय दळण, आज दळायचं तर होत आलंय आता. लागलेत खेळायला. आणि आज तर नाहीये पाऊस, नाहीतर रोज ना सकाळ सकाळी पाऊस चालू असतो. आज काही नाहीये पाऊस वगैरे, पण ऊन पण अजून काय पडलं नाही. पोरं बघ सकाळी कशी खेळायलात. पूजा पाणी मारायला लागले. पूजा आहे का निम्मा?
पूजा.
इथं बघा रांगोळी पाडायचं चाललंय. आणि अनुच मध्ये मध्ये सरक अनु. अनुला पण नाही रांगोळी सांडायची असते. हम्म रांगोळी सांडायची असते ना तुला? तर किती सुटलंय. हा पांढरं तिची आण जा
पांढरं आली हे कुठं ठेवू?
विवांच्यात ना.
तर मी चालली विवांच्या घरी आणि आणू पण आली. चिनू गुलाब घ्यायचं आपल्याला. झोपली बी आहे ना?
हीच पाहिजे ना?
हा पांढरं पांढरं हे व्हाईट हे हे
पांढरा काही.
थांब जरा थांब.
थांब
अजून एक देऊ का?
थांब, खूपच तोडल्यावर येते.
तर मी घेतलं, हे व्हाईट आहे, हे पिवळं आहे. तर आणू गेली पुढं, तरी लावायला सांगितले. तुझी पानं काढ काढ म्हणली, आणि फुल काढ आणि मग ते लाव छोटे छोटे तुकडे करून. मग ते लावते. दीदी इथं काढते रांगोळी. हां, हे सांगितलं तरी दिलं.
ते आपल्यात आहे की.
परत त्याला म्हणले पानं काढ, पांढरं आणलंय की
पांढरं आणलं का? लावू का?
सांगितलंय फुल काढ आणि पानं काढ आणि मग छोटे छोटे तुकडे करून लाव.
लावायचंय का? नाही येते की असंच.
हां, चांगलं दिसतंय ते पांढरं.
दोन आणलेत का? एक बाहेर लाव आणि एक आत लाव मग.
हे काय? हम्म म्हणजे
तनू पांढरं काय कर काय.
लावलं होतं.
आणि माझं एकदम आवडीचं फुल आज उमललंय. आणि ह्या फुलासाठी मी वाट किती बघितली माहितीये का? एक वर्ष, एक वर्ष. मागच्या वर्षी नर्सरीतून आणलं होतं, त्यावेळी ह्याला फुलं लागली होती. त्याच्यानंतर ह्याला फुलंच लागली नाहीत. आणि आज कंप्लीट वर्षानं फुलं लागलेत. तर एक वर्ष वाट पाहिली आहे निशिगंधाच्या फुलाची मी. आणि मला इतकी आवडतेत ना, पण हे पडलं कसं काय काय माहिती, वाऱ्यानं का काय.
बघित आहे
हम्म हम्म माहिती आहे की. वाव, इतका छान वास तर नाही यायला लागलाय. चला लावा ते आता आणलेला.
हम्म आणि खुरप
ठीक आहे,
तिथे लाज आहे.
लाव ते पसरते भरपूर परत आणि हम्म बाहेर पण मग लावायचं.
इथे लाव्या परत त्याला पसरलं ना मग बाहेर लाव्या. सगळी अशी एकत्र लावे की म्हणजे चांगलं दिसत.
गुलाबी होता का कलर?
कसलं कसलं आहे
नाही आहे की आपल्याकडं गुलाबी आहेच.
ह्याच ना वा ह्याच चिनी गुलाबचं.
ते फुल काढायचं पानं काढून छोटे छोटे तुकडं कर म्हणले, त्याचे लाव.
कशाची
ते जी फुलं सगळे.
तिकडं करून कसं लावायचं असतं नाश्ता. हे आणि एकच आहे ना.
चला आता हे झाड लावायला लावू देत. आणि माझं फेवरेट आलंय आज.
अरे वास पण लय भारी यायला लागला.
चला
आता किती वाजले?
हवा.
कुरकुरे काय खायला लागली आहे? कुरकुरे. आणि अक्षूचा अभ्यास चाललाय. तर आता आवरून बसली, तर सगळी मिळून चाललोय आम्ही. आता बघू त्यांचं कधी आवरते. आत्ताच आवरून मी बसले, आता बाकीचे कामं नंतर करणार आहे. गहू दळलेलं पीठ वगैरे ते काढायचं आहे, गिरण सगळी साफ करायची. आता येऊन जाऊन आल्यानंतर मग करणार. तर गाय आल्या तिथं, गायला नैवेद्य दिला आणून.
ते बघ की, कान बघ की तिचा.
हम्म, कान तुटला एक. बाई कसं काय बाई, चला.
खून केलाय ग तिचा.
हम्म. अनु, विवान, अक्षू सगळे आलेत नैवेद्य द्यायला माझ्याबरोबर. आता पंचमी आली म्हणल्यानंतर खरेदी तर झालीच पाहिजे. अगदी जास्त राहिलं पण थोडं का होईना प्रत्येक लेडीज खरेदी तर करणारच आणि पंचमी म्हणल्यावर खरेदी ही झालीच पाहिजे. मग आम्ही सगळ्या ताई शेजारच्या मिळून ना म्हटलं जाऊया आपण खरेदी करायला. तर आम्ही सगळीजण आलो होतो आणि आल्यानंतर घ्यायचं जर एक असलं तरी आपण बघतो की सगळं <laughs> अगदी हे पाहिजे ते पाहिजे करून आपल्याला म्हणजे कसं मोह आवरत नाही ना, सगळं बघितल्यावर हे घेऊ ते घेऊ वाटतं. म्हणून बरंच काय काय बघितलं, त्यातलं घेतलं थोडंच, पण बघितलं मात्र अख्खं दुकान जवळजवळ बघितल्यासारखं. सगळ्यांनी प्रत्येकाला जे जे घ्यायचं होतं किंवा काय असं सगळ्यांनी बघायला लागलो होतं. आणि मला टिकल्या घ्यायच्या होत्या तर टिकल्याचीच पाकिटं तिथं त्यांचं तिकडं काम चालू होतं आणि तिकडं होती ती राहिलीच बघायचीच टिकल्याची पाकिटं. मग काही तर बांगड्यांची वगैरे बरेच प्रकार होते आणि मला हे आवडले होते बांगड्या, मी बघत होते. आणि प्राईज पण ना भरपूर अगदी सगळ्यांना भर म्हणजे जास्तच होत्या प्राईज तिथल्या, थोडंसं मला जास्त वाटल्या, माहिती नाही आता मग सगळीकडंच आहेत तशा का काय, पण जरा मला महाग वाटलं, त्यामुळं ह्या बांगड्या मला ना आवडल्या होत्या म्हणून मी सारखे बघत होते. आणि सगळे प्रकार होते तिथं, फक्त घ्यायला हीच मनीच घ्यायला पाहिजे का तर इतके प्रकार सगळं काय काय छान छान होतं. थोडंसं महाग पण होतं आणि थोडंसं आपलं कमी पण करत होते ते. तर असं करत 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 आम्ही सगळं काय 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 बघितलं. ब्रेसलेट तेवढीच, बांगड्या म्हणा, गळ्यातल्याचे प्रकार म्हणा आणि आपले चाप म्हणा, काय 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 बरंच असे प्रकार होते तिथं. तर बघितलं, घेतलं आणखीन काय काय थोडंसं. आणि मी अनुला दमवेल म्हणून घरीच ठेवून आले होते. अनु खूप रडत होती तर अनुला मात्र घरीच ठेवलं आणि त्यातले ना एक दोन तीन मी चाप तेवढे घेतले का तर लागतात म्हणल्यानंतर मग कुठला घेऊ कलर, तर तनूला, मला, अक्षूला असे घेतले.
हम्म, ह्याच चांगला हाच.
लय मोठं होतंय ग हे, कसं तर दिसेल मला.
बरं ही घेते मग, ती मला घेते, ही ऋतूला घेते.
नाही, ही कलर चांगली.
मग ऋतूला खूप असतात कचरकच हे बरे येते.
ह्या मॅट मध्ये दोन्हीकडे कलर वेगळे आहेत.
त्यातला हाच बरा वाटायला लागलाय.
छान दिसत.
ही खरेदी आमची आहे की नाही, बसलोय आता. तर त्या दोघी जणी गेल्या, अश्विनी ताई आणि शिवानी गेल्या, आम्ही थांबलोय आता. आणि हे क्लचर आणले बघा, मी तीन आणले होते आणि त्यातला अक्षूला एक आवडला होता आणि मला तो मेटलचा होता तो आवडला. मेटलचे तिथं भरपूर असे छान होते, पण त्यातला एकच आवडला मला, का तर असे मोठे मोठे होते ना, मग तो छोटा एक मी घेतला. आणि अक्षूने ना मोठा होता तो लावला होता, म्हणतो ती कसा दिसतोय मला, तर अक्षूने घेतला आणि मी एक घेतला आणि तनूने एक घेतला. आणि इथं मी दवाखान्यात आले होते, तर ना आमचे रिलेटिव्ह जे आहेत ते आजारी होते, त्यांना पाहण्याकरता मी आलते. कुकरला वरण भात लावलाय आणि लाईट गेली बघा, टॉर्च इथं लावली. आणि कांदा टोमॅटो इथं चिरलंय मटकीची भाजी करायसाठी, तर मटकीची रस्सा भाजी करणार आहे बघा. आणि आज लाईटला काय झालंय, लाईटच येईना झाली आहे, तर स्वयंपाक चालू आहे. अजून कणिक म्हणून चपात्या करायच्या आहेत. वरण भाताचा डाळ भाताचा कुकर लावलाय. इथं स्वयंपाक माझा बाकीचा सगळा झाला आणि गरम गरम चपात्या झाल्या झाल्या ना यांनी डबा द्यायला चालले होते, तर वरण भात आणि भाजी चपाती असा डबा होता आणि हे नंतर द्यायला गेले. इथे मटकीची भाजी तयार आहे, इथं वरण पण तयार आहे आपलं, इथे भात आणि चपात्या पण झाल्यात करून. आता मी जेवण करून घेते. तर मटकीची रस्सा भाजी, वरण भात, चपाती असं जेवण आहे, तुम्ही या जेवायला. मी पण आता जेवण करून घेते. आणि आज अनु लवकर झोपली, दुपारी झोपली नाही त्यामुळे आत्ता झोपली अनु. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.